जय महाराष्ट्र. मी एस किचन TV9माझा live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील 395 शिवजयंती महोत्सवची विशेष बातमीपत्र. शिवाजी महाराज चौक, पुसद येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित शिवपूजन सोहळ्यास माननीय श्री इंद्रनील नाईक यांनी छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेतले. त्याचबरोबर महागाव तालुक्यातील खडका येथे मोठ्या उत्साहात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण पण केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि गावातील ज्येष्ठ युवक मंडळी आणि शाळेचे विद्यार्थी आणि महाराजांच्या जीवनावरील गीत, पोवाडे, इतिहास आणि महाराजांचे विचार गावासमोर सादर केले. आणि उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे मुस्लिम मावळांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी ढाणकी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामाजिक एकोप्याचा आणि धार्मिक सलोख्याचा संदेश यावेळी देण्यात आला. मुस्लिम बांधवांच्या वतीने आणि 18 पगड जातीतील बांधवांची यावेळी उपस्थिती होती.